VMC मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया ताण कमी करण्यासाठी ध्यान. ध्यानाचे अनेक फायदे आहेत आणि ताण कमी करण्यासाठी आणि निरोगी जीवनशैली राखण्यासाठी हा अत्यंत एक प्रभावी मार्ग आहे. सरावाने ध्यान ही एक सोपी सवय बनते, कारण ती लवचिकता निर्माण करते. ध्यान शिकवण्यासाठी, सराव करण्यासाठी प्रयत्न केल्याने तुमच्या जीवनात तणाव अनुभवण्याची पद्धत खरोखर बदलू शकते. ध्यान करण्याचे अनेक वेगवेगळे मार्ग आहेत आणि ही तंत्रे सर्वात मूलभूत आहे. सरावाने जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा तुम्ही या तंत्राचा वापर करून आंतरिक शांती अनुभवू शकता. आपण पुढे जाणून घेऊया ध्यान म्हणजे काय. ध्यान ही एक सोपी पद्धत आहे जी दररोज 10 मिनिटे केल्याने तुम्हाला ताण कमी करण्यासाठी, चिंता कमी करण्यासाठी, हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि विश्रांती घेण्याची क्षमता वाढवण्यासाठी मदत करते. जरी हजारो वर्षापासून ध्यानाचा सराव केला जात असला तरी ध्यान तंत्राला विश्रांती प्रतिसाद असेही म्हणतात. पुढे आपण जाणून घेऊया ताण कसा कमी करायचा. विश्रांती प्रतिसाद ही एक तंत्र आहे जी शारीरिक संघर्षणाच्या विरुद्ध शारीरिक प्रतिसादावर मात करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. खोल विश्रांतीची एक अवस्था म्हणजेच ध्यान, ज्यामध्ये आपला श्वासोच्छवास, नाडीचा वेग, रक्तदाब आणि चयापचन मंदावते. विश्रांतीची ही अवस्था साध्य करण्यासाठी आपल्याला दररोज शरीराला प्रशिक्षित करणे आवश्यक आहे. असे केल्याने मूड सुधारू शकतो, रक्तदाब कमी होऊ शकतो, पाचन सुधारू शकतो आणि दररोजचा ताण कमी करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला तणावातून आराम मिळतो, पण यासाठी तुम्हाला ध्यान करावे लागेल. पुढे आपण जाणून घेऊया ध्यान कसे करावे. येथे मी तुम्हाला सांगणार आहे जो तुमच्यासाठी सोपा आणि प्रभावी प्रयोग असेल. असे केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर मग आपण बघूया ध्यान कसे करावे. आरामदायी स्थितीत बसा. प्रथम तुम्ही कुठे आणि कसे बसला यासाठी आदर्श स्थिती निवडणे आवश्यक आहे. बसण्यासाठी बरेच लोक आरामदायी खुर्चीवर बसणे पसंत करतात, तर काही जण जमिनीवर बसणे पसंत करतात. जागे असतानाही तुम्ही पूर्णपणे आराम करू शकता. तुमची स्थिती योग्य आहे का याची खात्री करा. जर तुमची पाठ सरळ असेल तर तुम्ही दीर्घ ध्यान करून जागे राहू शकता. पुढे डोळे हळूहळू बंद करा. जेव्हा तुम्ही आरामदायी स्थितीत असाल तेव्हा काळजीपूर्वक अंतरावर पहा. नंतर हळूहळू तुमच्या पापण्या बंद करा. तुमचा जबडा सैल आणि थोडासा उघडा ठेवा. तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरील सर्व स्नायूंना आराम द्यायचा आहे. यामध्ये तुमचे लक्ष तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागाला आराम देण्यासाठी असते. जर तुम्हाला तुमच्या शरीराच्या काही भागात ताण जाणवत असेल तर दीर्घ श्वास घ्या आणि आराम करा.
कल्पना लक्षात ठेवा. म्हणजेच तुम्ही तुमचे विचार नियंत्रित करू शकत नसेल तर तुम्ही त्याच्यावर कितीही ताकद आहे, त्यामध्ये किती ताकद आहे हे तुम्ही नियंत्रित करू शकता. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना दुर्लक्षित करावे किंवा त्यांना दाबून टाकावे, तर फक्त शांत राहावे, त्यांना लक्षात ठेवावे आणि नंतर तुमच्या श्वासोच्छवासाचा वापर करून परत आणावे. ध्यानधारणा करताना हे करायला शिकल्याने तुम्हाला तुमच्या उर्वरित आयुष्यात देखील गोष्टींबद्दल जागृत होण्यास मदत होऊ शकते. कृती चालू ठेवा. म्हणजेच हे खरं आहे की तुमच्या मनाला त्रास देणारे कोणतेही विचार असेल तर ते बाजूला ठेवा. विचारांमधली शांत जागा जास्त वेळ आणि अधिक वेळ वापरा. ध्यानधारणा करण्यासाठी पुढे काही आपण टिप्स बघूया. अजून थोडा वेळ म्हणजेच ध्यानधारणा करण्यासाठी खूप वेळ लागतो. जर तुम्ही ते परिपूर्णपणे करण्याची क्षमता असेल तुमच्यामध्ये तर तुम्ही तणाव कमी करण्यापेक्षा जास्त ताण निर्माण करू शकता. कोणतेही परिपूर्ण ध्यानसत्र नसते आणि जर तुम्ही परिपूर्णतेच्या अपेक्षेने गेला तर तुम्ही स्वतःला कमी करू शकता. एकंदरीत तुम्हाला त्यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल. लहान सुरुवात करा, म्हणजे काही कमी मिनिटापासून सुरुवात करा. म्हणजेच 5 मिनिटांच्या लहान सत्रांनी सुरुवात करा. जेव्हा तुम्हाला आराम वाटेल, जेव्हा 10 किंवा 15 मिनिटांपर्यंत जा, नंतर 30 मिनिटं ध्यान करा. सरावाने अशा प्रकारचे ध्यान केल्याने सोपे आणि प्रभावी होते. वेळेवर लक्ष केंद्रित करा आणि ध्येय निश्चित करा. ध्यान करताना वेळेचा मागोवा घेणे सोपे असते आणि जेव्हा तुम्ही नुकतेच सुरुवात करत असाल तेव्हा 2 मिनिटे अंतकाळ वाट पाहू शकता. यामुळे तुम्हाला काळजी वाटू शकते आणि माझी वेळ संपली आहे का किंवा मी बऱ्याच वेळ ध्यान केले आहे का असे विचार मनात येऊ शकतात. हे विचार तुमचे मन स्वच्छ करण्याच्या उद्देशाला अपयशी ठरतात.